नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांनाच आवडणारी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवले बघा. चवीला अप्रतिम होते, बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण बनवली आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथं बघा आपण एक मध्यम आकाराची जुडी घेतली. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे, नंतर एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा. तोपर्यंत इथं आपण ठेचा बनवून घेणार आहोत. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ टाकायचं आणि याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं ठेचा बनवून तयार झाला आहे. आपली कोथिंबीरसुद्धा आपण स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली बघा. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचेत बघा. इथं मी एक मोठा चमचा तीळ टाकून घेतलेत, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे, अर्धा चमचा इथं आपण लाल तिखट टाकून घेतले. आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथं मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चमचा. आणि आपण जो ठेचा बनवून घेतला होता ना तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामध्येच 1 कप बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव कप इथं बघा आपण ज्वारीचं पीठ वापरलं आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला ना पाणी न टाकताच आपलं हे सगळं मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरीच्या ओलाव्यामध्ये ना मस्त असं पीठ मळून घ्यायचं. लागलंच तर वरतून थोडंसं पाणी टाकायचं, एकदम पाणी अजिबात टाकू नका. तर इथं बघा आपला छान असा गोळा मळून तयार झाला आहे. जास्त पण घट्ट करायचं नाही आणि जास्त पण पातळ करायचं नाही. आणि कमीत कमी पिठामध्ये आपल्याला गोळा मळून घ्यायचा, म्हणजे वडी छान लागते चवीला. तर इथं कुकरच्या डब्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता वरतून आपण थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. आता याला आपल्याला फक्त 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं, 1 ते 1.5 ग्लास. अशा प्रकारे स्टँड ठेवून द्यायचा किंवा प्लेटसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
आता ही वडी आपल्याला फक्त 10 ते 12 मिनटं छान अशी मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायची आहे. तर इथं बघा छान असं फुलली आहे आपलं पीठ, मस्त अशी वडी वाफवून झाली बघा. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडी कट करून घेऊ शकता. तर इथं आपण चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतलेत बघा. तुम्ही ह्या वड्या अशासुद्धा खाऊ शकता, अशासुद्धा ह्या वड्या खूप छान लागतात चवीला. व्यवस्थित असे शिजवून तयार झाले, त्याच्यामुळं कटसुद्धा आपल्या व्यवस्थित झालेत बघा वड्या. तर आता या वड्यांना आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तेल सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला मोठ्या गॅसवरती आणि नंतर मीडियम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायचेत बघा. जास्त मोठ्या गॅसवरती पण तळू नका किंवा स्लो गॅसवरती सुद्धा तळू नका. स्लो गॅसवरती जर वड्या तळल्या ना तर तेलकट होतात, त्यामुळे मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. तर एका साईडने छान अशा क्रिस्पी झालेत बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा पलटी करून आपल्याला भाजून घ्यायच्यात आणि मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायच्या, म्हणजे क्रिस्पी होतात व्यवस्थित. तर इथं बघा आपली वडी मस्त अशी भाजून तयार झाली आहे, अगदी क्रिस्पी झाली आहे, रंगसुद्धा बघा खूप मस्त आला आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या भाजून घेणार आहोत. तर इथं बघा मस्त अशी कुरकुरीत वडी बनवून तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवलेली आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा. याच प्रमाणामध्ये चवीला खूप छान होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली, वडी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.